शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्यथा आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकू. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बेमुदत धरणे आंदोलन. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये शेतकऱ्यांना कोणतेही निकष किंवा अटी न लावता तात्काळ शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करा व शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव द्या, तसेच शेतकऱ्यांकडून आकारले जाणारे जीएसटी तात्काळ रद्द करून दूधवाढ करून पशुधन वाचवा अशा विविध मागण्यांसाठी आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
शेतकरी कर्जमुक्ती झालीच पाहिजे. शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकरी जीएसटी मुक्त झालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकरी जीएसटी मुक्त झालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. शेतकरी जीएसटी मुक्त झालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. शेतकरी कर्जमाफी. आमच्या मागण्या मान्य करा.
मी विनोद मोरे, मिरज तालुक्यातील एक शेतकरी आहे. आज आम्ही सर्व शेतकऱ्यांसमवेत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास बसलेलो आहे. आज आमचा आंदोलनाचा पहिला दिवस आहे. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनकर्त्यांना आणि या शासनाला शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन बसले. त्या संदर्भातील मागण्या आमच्या शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहेत. त्या शेतकऱ्यांची, सर्व शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारचे निकष न लावता कर्जमाफी व्हावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकरी जीएसटी मुक्त व्हावा व दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे दरवाढ देऊन पशुधन जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले वाचवावे या मागणीसाठी आम्ही आज बसलेलो आहे. तरी या शासनकर्त्यांनी आणि शासनाने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ या शेतकऱ्यांच्या मागण्या कराव्यात, मान्य कराव्यात, अन्यथा येत्या सर्व प्रकारच्या निवडणुकांवर आम्ही पूर्ण शेतकरी वर्गातून बहिष्कार टाकण्यात येईल याची प्रशासनानं नोंद घ्यावी.